नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण पाच ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या आठवड्याचे राशी भविष्य बघणार आहोत. श्रावणी सोमवार सुरू झाले आहेत, तरी तुम्ही शिवलिंगाची पूजा कशी करायची त्याचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केला आहे, तो तुम्ही नक्की बघा. चला तर मग तूळ राशीचे आठवड्याचे राशी भविष्य बघूयात. या आठवड्यात तुमच्या बोलण्यातील कौशल्यामुळे तुम्हाला तुमच्या कामात यश मिळेल. त्याचा फायदा तुमच्या व्यवसायात तुम्हाला होईल. व्यवसायात प्रगती चांगली होईल व नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळतील. मंगळ हे शुभ स्थानात आहेत, त्यामुळे इन्कममध्येही वाढ होईल. विदेशी कंपन्यांमधून तुम्हाला प्रॉफिट होईल. या आठवड्यामध्ये कोणाकडून कर्ज घेऊ नका किंवा कोणाला कर्ज देऊ पण नका, नाहीतर लॉस होईल. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांसोबत थोडी चिडचिड होईल. तुमच्यावर जास्त कामे टाकली जातील. इतरांवरती वायफळ खर्च करणे टाळा, नाहीतर तुम्हाला पैशाची चणचण जाणवेल. व्यवसायात प्रगती होईल. इतरांना चांगले मार्गदर्शन कराल व योग्य मार्ग दाखवाल. विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या सल्ल्याने अभ्यास करा. कोणाच्या सांगण्यावरून अभ्यासाच्या पद्धतीमध्ये बदल करू नका. प्रेमी जीवनामध्ये पार्टनरसाठी शॉपिंग करावी लागेल, त्यामुळे पार्टनर आनंदी असेल. वैवाहिक आयुष्यामध्ये पार्टनरच्या मनाला समजून घ्या व बाहेरचे खर्च टाळा व घरात तुम्हाला जास्ती खर्च करावा लागेल. तुमच्या जोडीदाराच्या मदतीने तुम्ही सगळ्या संकटांना तोंड देऊ शकाल. आरोग्याकडे थोडे लक्ष द्या. टेन्शन जास्त घेऊ नका. या आठवड्यामध्ये डोकेदुखी, झोप न लागणे, अपचन असे त्रास तुम्हाला होऊ शकतात. वयस्कर व्यक्तींना या आठवड्यामध्ये नातेवाईकांच्या घरी जायला मिळेल. नवीन लोकांच्या भेटी होतील. खर्चावर मात्र थोडे नियंत्रण ठेवा. आरोग्याकडे तुमच्या थोडं लक्ष द्या. दातांचे त्रास जाणवतील, तसेच सर्दी खोकल्याचे त्रास जाणवतील, तरी डॉक्टरांचा सल्ला लगेच घ्या. तर ही होती तूळ राशीची आठवड्याची राशी भविष्य. माझी माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.